मी सर्व अमरावतीकरांची माफी मागण्यासाठी आलो आहे. गतवेळी मी तुम्हाला एका विशिष्ट उमेदवाराला मत देण्यास सांगितले होते, पण ती माझी चूक होती. यावेळी तुम्ही बळवंत वानखडे यांना मत देऊन माझी चूक सुधारा, असे म्हणत शरद पवार यांनी आपली चूक मान्य करून जाहीर माफीही मागितली. पण पवारांनी आपली चूक मान्य करण्याची आणि माफी मागण्याची ही पहिलीच वेळ नाही. मागच्या 5 वर्षांमध्ये तर ही पाचवी वेळ ठरली आहे. शरद पवारांनी गत वर्षात कधी, कुठे आणि कशासाठी आपली चूक मान्य करून माफी मागितली जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली वेळ, शरद पवारांनी मतदारांची माफी मागण्याची सुरुवात झाली होती 2019मध्ये साताऱ्यातून. त्यांची 2019मधील साताऱ्यातील पावसाची सभा आठवते? याच सभेचा मोठा परिणाम तेव्हा साताऱ्यात पोटनिवडणुकीवर व विधानसभा निवडणुकीच्या निकालावर झाला. त्यावेळी उदयनराजे भोसले राष्ट्रवादीच्या चिन्हावर खासदार झालेले. मात्र फडणवीस यांनी भाजपात येण्याचा आग्रह केल्यामुळे उदयनराजेंनी खासदारकीचा राजीनामा देत भाजपचे कमळ हाती घेतले होते. तेव्हा sharad pawar भावनिक होत म्हणाले होते की, एखाद्या माणसाकडून चूक झाली की त्याने ती चूक मान्य करायची असते. उदयनराजे भोसलेंना उमेदवारी दिली आणि ती माझी चूक झाली, असे म्हणत त्यांनी चूक कबूल केली होती. दुसरी वेळ म्हणजे राष्ट्रवादीचे आमदार भारत भालके यांचे कोरोना काळात निधन झाले. त्यानंतर पंढरपूरमध्ये पोटनिवडणूक जाहीर झाली. यात राष्ट्रवादीने भारत भालकेंचे चिरंजीव भगीरथ भालके यांना उमेदवारी दिली होती. पण या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. यानंतर त्यांनी BRS पक्षात प्रवेश केला. याच पक्षप्रवेशानंतर पवारांनी आपली चूक मान्य करत म्हणाले की, एखादी व्यक्ती गेली तर फार चिंता करायची गरज नसते. भगीरथ भालके यांना आम्ही विधानसभेला संधी दिली व नंतर आमच्या लक्षात आले की आमची निवड चुकली. तिसरी वेळ म्हणजे काही दिवसांपूर्वी अजित पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. त्यावेळी छगन भुजबळ हे देखील अजित पवार यांच्यासोबत होते. त्यानंतर पवारांनी महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात केली. या दौऱ्याची पहिलीच सभा पवारांनी छगन भुजबळांच्या येवला मतदारसंघात घेतली. त्यावेळी त्यांनी छगन भुजबळ यांच्यावर टीका न करता या मतदारसंघातून भुजबळांना निवडून देणाऱ्या मतदारांची माफी मागितली. आपली निवड चुकली आणि त्याच्या यातना तुम्हा लोकांना भोगाव्या लागल्या, असे म्हणत त्यांनी येवल्यातील मतदारांची माफी मागितली. चौथी वेळ म्हणजे भाजपाचे माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी 2020मध्ये भाजपाला रामराम ठोकला. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. राष्ट्रवादीने विधानपरिषदेवर संधी देऊन सन्मानित केले. मात्र लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर खडसे स्वगृही परतत आहेत. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी खडसेंना घेऊन चूक केली असे म्हणत आपली चूक मान्य केली. व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि काटाकिर्या मराठी यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.